नमस्कार श्रोते हो, आपण स्क्रीनवरती बघू शकता आता पुढील महिन्याच्या पेन्शनची तारीख निश्चित झालेली आहे. होय, आता आपल्याला सहा जूनला जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. परंतु माहिती ही बघणं महत्त्वाची आहे की कोणकोणत्या तालुक्याला सहा जूनपासून पुढील महिन्याचे पेन्शन मिळणार आहे. श्रोते हो, एवढेच नव्हे तर जर आपली डी बी टी ॲक्टिवेट असेल आणि अद्यापही आपल्याला पैसे मिळाले नसतील तर आपण काय करायला पाहिजे, तसेच तुम्ही विचारलेल्या इतर महत्त्वाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या देखील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका अंध मुलीच्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला देखील सबस्क्राइब करा, कारण त्यांना तुमच्यामुळे काही ना काही प्रेरणा मिळेल. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्यापैकी बऱ्याच श्रोत्यांनी आपल्याला बरेच वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहेत. तसेच आता आपण तारीख तर स्क्रीनवरती बघू शकतो की सहा जूनच्या नंतर जे आहे तर ते आपल्याला पैसे मिळणार आहे. ठीक आहे, पण कोणकोणत्या तालुक्यामध्ये मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु आता आपण सुरुवातीला बघूया आपण विचारलेल्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे. आपण अशी प्रश्न घेणार आहोत जी बऱ्याच लोकांनी विचारलेला आहे, म्हणजे जवळजवळ सारखाच प्रश्न आहे असे काही प्रश्न घेणार आहोत. परंतु एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या विशेष श्रोत्यांचं नाव आपण घेऊया आणि त्या संबंधीचे अधिक बरेचसे प्रश्न आपल्याला आलेले आहेत. तर असेच प्रश्न घेणार आहोत की जे जास्तीत जास्त श्रोत्यांनी आपल्याला विचारलेले आहेत. ठीक आहे, आता बघा, पहिला जो प्रश्न आहे तो भंडारा जिल्ह्यातून आहे. भंडारा जिल्ह्यातील बरीच श्रोता आपल्याशी जुळलेली आहे आणि नेहमी कमेंट करून आपल्याला विचारत असतात, मला फोन देखील येतात नेहमी. तर बघा, भंडारा जिल्ह्यातून निलेश भोगट यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रामधील संजय गांधी योजनेचे पैसे येणे बंद झाले आहेत का? भंडारा तालुकामध्ये पैसे आलेले नाहीत, कधी येणार आहेत सर? ओके, तर बघा, भंडारा तालुक्यामध्ये आणि भंडारा जिल्ह्यामध्ये जे आहे तर ते याआधी ट्रान्झॅक्शन झालेले आहेत सहा आणि सात मार्चला, तसेच पुढे तीस एप्रिलला देखील ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि सहा मे या दिवशी देखील ट्रान्झॅक्शन झालेले आहे आणि सतरा जानेवारी तसेच सात फेब्रुवारी या दिवशी देखील ट्रान्झॅक्शन झालेली आहेत. आता बघा, संपूर्ण महाराष्ट्रात तर कुठेही पेन्शन बंद झालेले नाही, परंतु बऱ्याच लोकांचे बरेच वेगवेगळे प्रश्न आहे आणि ते प्रश्न आपल्याला कुणीही त्याची उत्तरं योग्य पद्धतीने देत नसल्यामुळे बरेच लोकांचे पेन्शन आता आलेले नाही आहे. तर या सर्व प प्रश्नांची उत्तरे आपण पाहणारच आहोत की तुम्हाला का पेन्शन आलेले नाही, त्यापुढे तुम्हाला आता काय करावं लागेल. जरी डी बी टी ॲक्टिवेट असली तरी देखील बरीच श्रोता अशी आहेत ज्यांची ज्यांचे पैसे आलेले नाहीत. ठीक आहे, फक्त डी बी टी ॲक्टिवेट असणे म्हणजेच प संपूर्ण योजनाचा लाभ मिळणे असे नाही, यामध्ये बरीच वेगवेगळी कारणं आहेत, ती आता आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की कुठलेही पेन्शन जी आहे तर ती बंद झालेली नाही आणि तसेच भंडारा तालुक्याची देखील पेन्शन बंद झालेली नाही आणि भंडारा तालुक्याला तुम्हाला सहा जून नंतर आता पुढील लाभ मिळणार आहे. परंतु जर तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स बरोबर केलेले असेल किंवा तुमची जी नोंदणी आहे तर ती सरकारच्या पोर्टलवरती झालेली असेल तरच तुम्हाला जे आहे तर ते लाभ मिळणार आहे. ठीक आहे, तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. तसेच तसेच तुम्हाला आता काय करावं लागणार आहे ते आपण पुढील प्रश्नामध्ये बघूया, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा एक कॉमन प्रश्न म्हणून आपण घेऊया, बऱ्याच लोकांचा या संबंधी प्रश्न आहे. तर एक नाव घेऊया आपण श्रोत्यांचं, मनीषा कांबळे यांचं नाव घेऊया आणि अशाच पद्धतीचे बरेच प्रश्न आहेत. तर त्यांचा आत्ताच अकरा तासापूर्वी आपल्याला प्रश्न मिळालेला आहे. माझे सर्व बरोबर आहे, म्हणजे सर्व कागदपत्र जे आहेत तर ती बरोबर आहे, पण पण मला पैसे आलेले नाही. करवीर तालुका कोल्हापूर कधी येणार आहेत? ठीक आहे, करवीर तालुक्यातून ते श्रोता आहेत आणि असे कॉमन प्रश्न आहेत की बऱ्याच लोकांचे कागदपत्र बरोबर आहे, त्यानंतर डी बी टी ओके आहे, तरी देखील पैसे आलेले नाहीत. तर आता प्रॉब्लेम कुठे आहे? सर्व ओके आहे तरी पैसे येत का नाही? तर बघा, महाराष्ट्र शासनाने जेव्हा डी बी टी प्रणाली ॲक्टिवेट केली तेव्हा त्यांनी फक्त डी बी टी ॲक्टिवेट केली एवढंच काम केलेलं नाही, तर योजनेमध्ये देखील थोडाफार बदल केलेला आहे. म्हणजे सरकारने काय केलं तर बघा, तुम्हाला ज्या योजनेचा लाभ मिळतो, संजय गांधी असेल किंवा श्रावणबाळ किंवा कुठलाही राजीव गांधी असेल किंवा इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन असेल किंवा मग कुठलीही इतर योजना असेल, तर त्यामध्ये सरकारने थोडाफार बदल केला. त्यांनी काय केलं की जे नवीन पोर्टल आहे तर त्या नवीन पोर्टलवरती तुमची माहिती जी आहे तर ती अपडेट करण्यास सुरुवात केली. म्हणजे तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे, मी वारंवार तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला एकदा तहसीलमध्ये जायचं आहे, तुम्ही जे डॉक्युमेंट्स दिलेली आहे योजना चालू करत असताना आणि तुमच्या आधार कार्डवरची डिटेल्स ती एक मॅच होत आहे का हे महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही योजना चालू करत असताना जर वेगळी डॉक्युमेंट्स दिलेली आहेत आणि त्यावरती डेट ऑफ बर्थ, तुमच्या आईचं नाव, वडिलांचं नाव किंवा मग बाकीचे जे काही आहेत त्या गोष्टी वेगळ्या आहे आणि आत्ताच्या आधार कार्डवरती वेगळ्या आहेत, तर प्रॉब्लेम येतो. तर सरकारने काय केलं की सर्वांची जी डिटेल्स आहेत तर ती अपडेट करायला सुरुवात केली. कधीपासून? जानेवारी महिन्यापासून. म्हणजे सरकारने डी बी टी प्रणाली तर ॲक्टिवेट केली, परंतु त्या योजनेमध्ये थोडीफार अपडेट केली. ती योजना जी आहे तर ती थोडीफार अपडेट केली आणि तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते अपडेट करण्यास सुरुवात केली. मग काय झालं, सरकारकडे एक यादी होती, ती सरकारने तहसील कार्यालयामध्ये दिली. जसं की आता जे विद्यार्थी आहेत तर त्यांची बरीचशी आताच्या विद्यार्थ्यांची डिटेल्स जी आहे तर ती योग्य पद्धतीने आहे. जसं की आधार कार्ड नंबर, त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असतो, त्यांचं वडिलांचं नाव, तसेच त्यांचं नाव आणि इतर म्हणजे आता यू पी आय वगैरे ॲक्टिवेट असल्यामुळे किंवा सर्व गोष्टी एकमेकांशी लिंक असल्यामुळे जे तरुण लोकं आहेत विशेषतः तर त्यांची डॉक्युमेंट जी आहे तर ती बरोबर आहे, त्यामुळे त्यांना पैसे योग्य मिळत आहे. परंतु जी जुनी पब्लिक आहे, जी जुनी श्रोता वर्ग आहेत ज्यांना या योजनेचा लाभ मिळतो, तर त्यांच्यामध्ये असा प्रॉब्लेम झालेला आहे की त्यांनी योजना दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी चालू केली आणि त्यावेळेस त्यांनी वेगवेगळे डॉक्युमेंट्स दिलेले आहे आणि त्यावेळेस एवढी काही प्रोसेस नव्हती. काही डॉक्युमेंट्सवरती किंवा एखाद्या साहेबाने सही केली म्हणून ती योजना चालू होऊन जायची. मंथली जी आहे तर ती मीटिंग व्हायची आणि त्यामध्ये गावातील पाटील असेल तसेच जे दंडाधिकारी आहेत तर त्यांचा देखील समावेश व्हायचा आणि या योजना ज्या तर त्या त्यांच्याद्वारे देखील चालू केल्या जायच्या किंवा ते देखील मदत करायचे मीटिंगमध्ये प्रस्ताव मंजूर करण्यासाठी. ठीक आहे, तर त्यामुळे योजना ही मंजूर व्हायची. परंतु आता तसं नाही. आता जे सरकारकडे डिटेल्स आहेत ॲज पर आधार कार्ड, म्हणजे आधार कार्डवरती जे डिटेल्स आहेत तर तेच डिटेल तुमचे तिथे मॅच झाले पाहिजे. आता ज्या श्रोत्यांचे ते डिटेल मॅच होत नाही अशा श्रोत्यांना या योजनेपासून वगळण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांचे जे डिटेल्स आहेत तर ते ऑनलाईन करण्यात आलेले नाही. ठीक आहे, त्यांची जी माहिती आहे तर ती वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेली नाही. त्यामुळे जरी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबरला लिंक असेल, आधार कार्ड मोबाईलला लिंक असेल, आधार कार्डला पॅन कार्ड, पॅन कार्डला आधार कार्ड लिंक असेल, डी बी टी ॲक्टिवेट असेल तरी देखील तुम्हाला पैसे आलेले नाही आहेत. तर अशी बरीच श्रोता आपली आहेत. आपण मनीषाजी यांचं नाव घेतलेलं आहे आणि असेच खूप प्रश्न आहेत की सर्व कागदपत्र ओके आहे तरी देखील पैसे येत नाही आहे. तर यामागचं एक कारण आहे की सरकारने योजनेमध्ये थोडाफार बदल केलेला आहे आणि तुमची माहिती जी आहे तर ती अपडेट करण्यास सुरुवात केलेली आहे. तर बघा, आता तुम्हाला यावरती करायचं काय आहे, तुम्हाला जे आहे तर ते काय करावं लागेल हे देखील आपण पाहूया. मला वाटतं आजचा व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. काही तालुक्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. शक्य झाल्यास आपण यादी पाहूया, नाहीतर पुढील व्हिडिओमध्ये आपण सहा जूनपासून जे पैसे मिळणार आहेत तर ते कोणत्या तालुक्याची माहिती समोर येईल, महाराष्ट्रातील किती तालुक्यांना हा लाभ मिळणार आहे ते आपण पाहूया जर शक्य झालं तर. ठीक आहे, तर आपण होतो की आता तुम्हाला काय करावं लागेल. तर बघा, सरकारने जे आदेश दिलेले होते त्यानुसार मार्च महिन्यापर्यंत जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के जी पब्लिक आहेत, जी जनता आहेत, ज्यांचे डिटेल्स योग्य आहेत तर ते डिटेल्स जे आहेत तर ते वेबसाईटवरती अपडेट करण्याचं काम तहसील कार्यालयाकडून करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, वेबसाईटवरती अपडेट करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. परंतु अशी बरीच श्रोता आहेत ज्यांनी अद्यापही तहसील कार्यालयाला व्हिजिट केलेली नाही. तर अशा श्रोत्यांचे जे माहिती आहे तर ती अपडेट करण्यात आलेली नाही व त्यांचे डिटेल्स योग्य नसल्यामुळे आधार कार्ड, पॅन कार्ड जरी मोबाईल नंबरला लिंक आहे परंतु योजना चालू करत असताना जी कागदपत्र तुम्ही सादर केलेली आहे त्यावरती तुमचे डेट ऑफ बर्थ किंवा तुमच्या आईचं नाव, वडिलांचं नाव हे आधार कार्डशी मॅच होत नसल्यामुळे आता तुमचे जे पैसे आहेत तर ते थांबवण्यात आलेले आहे. आता तुम्हाला यावरती उपाय म्हणून काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्यांना सर्व सांगायचं की माझं सध्या तर D B T, Aadhaar card या सर्व गोष्टी ओके आहे, परंतु मला पैसे आलेले नाहीत.
ठीक आहे, तर मग ते तुमचा डिटेल जे आहे तर ते एकदा चेक करेल त्यांच्या पोर्टलवरती आणि तुम्हाला सांगेल की तुमची ही ही डिटेल्स चुकीची आहे. त्यामुळे मग ते तुम्हाला माहिती विचारणार आणि तुम्हाला हवी ती माहिती विचारून ती त्यांच्या वेबसाईटवरती फिल करणार. पुढे पंधरा ते वीस दिवसामध्ये हा जो तुमचा डेटा आहे तर तो सेव्ह होणार, वेबसाईटवरती अपडेट होणार आणि त्यानंतर तुम्हाला पुढील महिन्यापासून योग्य ती जी पेन्शन आहे पंधराशे रुपये प्रतिमहा तुम्हाला डी बी टी प्रणालीमार्फत मिळणार. तर बघा, अशी बरीच शोध आहेत. तर त्यामुळे जर तुम्ही देखील यामध्ये असाल, तुमची डी बी टी ॲक्टिवेट आहे, सर्व डॉक्युमेंट जमा केली आणि अद्यापही पैसे मिळाले नाही, तर निश्चितच तुम्ही हे काम करा. लवकरात लवकर तहसील कार्यालयामध्ये जा आणि त्यांना सांगा की प्रॉब्लेम हा असा आहे की माझे सर्व कागदपत्र आहे परंतु मला पैसे आलेले नाही. तर ते तुमचा डेटा एकदा चेक करेल आणि त्यानंतर तुमची जी जी माहिती भरली नाही ती अपडेट करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. ठीक आहे, तर बघा, अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. त्याचबरोबर जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल किंवा इतर काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. या व्यतिरिक्त व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटर याची देखील लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही फॉलो करून थेट माझ्याशी जुळू शकता. व्हॉट्सॲपला फॉलो करा, त्यानंतर फेसबुक, टेलिग्रामला देखील फॉलो करा, जेणेकरून तुमचे जे प्रश्न आहेत तर ते आमच्यापर्यंत पोहोचेल, माझ्यापर्यंत पोहोचेल. आमची जी टीम आहे तर ती नेहमी कार्य करत असते आणि पुढे देखील करत राहणार आहेत. तर तुम्ही फक्त एवढंच लक्षात घ्या की फक्त डी बी टी होणे म्हणजे तुम्हाला पैसे येणे असं अजिबात नाही. ठीक आहे, तर आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर तो राहिलेला आहे की सहा जूनपासून कोणकोणत्या तालुक्यांना पैशाचा लाभ मिळणार आहे, यामध्ये कोणकोणत्या तालुक्याचा समावेश आहे हे आपण पाहणार होतो. परंतु जवळजवळ आता बारा मिनिटाचा व्हिडिओ आपल्याला झालेला आहे आणि नेहमी आपण जवळजवळ बारा मिनिटाचाच व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आता ही माहिती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. ठीक आहे, चला तर भेटूया नवीन एका उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.